नमस्कार, मी Rajani Kalbhor, Rajani Kalbhor kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत ratalyacha halwa. त्यासाठी लागणारे साहित्य: दोन रताळे स्वच्छ धुवून किसून घेतले आहेत, तूप, साखर, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स आणि विलायची पावडर. आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तूप टाकायचे. तूप गरम झाले की त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून परतून घ्यायचे. ड्रायफ्रूट जरा परतून घ्यायचे. थोडे परतले की त्यामध्ये रताळ रताळ्याचा किस परतून घ्यायचा. तुपामध्ये रताळ्याचा किस चांगला परतून घ्यायचा. रताळ्याचा किस आता आपला चांगला परतून झाला आहे. त्यामध्ये आता आपण साखर मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये गोड पाहिजे असेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही साखर टाकायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर साखरेऐवजी तुम्ही गुळाचाही वापर करू शकता. किसामध्ये आता आपली साखर विरघळायला लागलेली आहे. ती आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायची आहे. यामध्येच आपण जे विलायची बारीक करून घेतलेली आहे तर ती टाकून घ्यायची आहे. आता हे मिश्रण सारखं हलवत राहायचं. हलव्यामध्ये आपली साखर आता मी पूर्ण विरघळलेली आहे. तर आपण आता गॅस बंद करूयात आणि ह्याच्या हलव्यावर झाकण ठेवून घेऊयात. आपली दोन मिनिट मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊयात. आता आपला हलवा खाण्यासाठी तयार आहे.
आता आपला ratalyacha halwa खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.